पुरुष म्हणजे सागर, स्त्री म्हणजे सरिता आणि रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांकरिता. फुल फुलावे रानो राणी, स्वप्न गहिरे दिसावे. टिंबाटिंबा रावांच्या सुखात माझे सुख असावे. सह्याद्री पर्वतावर होते शिवरायांचे दर्शन. टिंबाटिंबा रावांच्या प्रेमासाठी अखंड जीवन अर्पण. नात्यांच्या सोन्याचा सोन्याचा कळस. टिंबाटिंबा राव आमचे आहेत सर्वांपेक्षा सरस. आकाशात उडणाऱ्या राजहंसाचे काळे निळे डोळे, टिंबाटिंबा रावांचे मन माझ्या हृदयात फिरे. आकाशाच्या अंगणात सूर्यचंद्राचा दिवा, टिंबाटिंबा रावांचा सहवास मला जन्मजन्मी हवा. कर्ण ऋषींच्या आश्रमात शकुंतलेचे माहेर, टिंबाटिंबा रावांनी दिले मला सौभाग्याचे आहेर. चांदीच्या प्रेमाची फुलवात, टिंबाटिंबा रावांचे नाव घेते पावसाची झाली सुरुवात. कळी उमलली खुदकन, हसली स्पर्श होता वाऱ्याचा गंध भाळी, कुंकुम टिळा रेखिते टिंबाटिंबा रावांच्या नावाचा. इंग्लिशमध्ये गवताला म्हणतात ग्रास, टिंबाटिंबा रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. दही दूध तूप आणि लोणी, रावांचे नाव घेते मी आहे मी त्यांची राणी. मित्रमैत्रिणींच्या मेळ्यात हशाला येतं उधाण, रावां शब्दांचे सुटतात बाण, जीव होतो हैराण, पण हळूच सांगते काना, टिंबाटिंबा राव आहेत माझे जीव की प्राण. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, टिंबाटिंबा रावांचा नाव घेते सात जन्मासाठी. आभाळ भरले चांदणेनी चंद्र मात्र एक, टिंबाटिंबा रावांचे नाव घेते टिंबाटिंबांची लेक. पाच वर्षाचा संसार पण प्रत्येक दिवस गोड, तिन्ही सांजेला मनाला लागे टिंबाटिंबा रावांची ओढ. एका वर्षात महिने असतात बारा, रावांच्या नावातच सामावला आहे आनंद माझा सारा. बसले होती दारात, नजर गेली आकाशात, टिंबाटिंबा रावांचा फोटो माझ्या भारताच्या नकाशात. रिमझिम भरती श्रावण धारा धरतीच्या कलशात, टिंबाटिंबा रावांचे नाव घेते राहू द्या लक्षात. प्रसंगानुसार येते परमेश्वराची आठवण, टिंबाटिंबा रावांच्या हृदयात अमृताची साठवण. तुळशीची करते पूजा, शंकराची करते आराधना, टिंबाटिंबा रावांना दीर्घायुष्य लाभो हीच परमेश्वराला प्रार्थना. मंगलदिनी मंगल कार्याला आंब्याच्या पानांचा बांधतात तोरण, टिंबाटिंबा रावांचे नाव घ्यायला टिंबाटिंबांचं कारण. तांब्याच्या पळीवर नागाची खूण, टिंबाटिंबा रावांचं नाव घेते टिंबाटिंबांची सून. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.